बाजारपेठेतील मुख्य रस्त्याच्या दोन बाजूस होणाऱ्या अतिक्रमण वाहनांवर पोलिसांची कारवाई, एकोणीस वाहनांवर केसेस करून चौदा हजार पाचशे रुपयाचा दंड वसूल. बाजारपेठेत दोन ट्रॅफिक हवालदार सज्ज. मुरबाड शहरातील मुख्य बाजारपेठेतील मुख्य रस्त्याच्या फुटपाथवर दोन्ही बाजूस मोटरसायकल लावून अवैध पार्किंग करणाऱ्या मोटरसायकल वाहनांवर नव्याने आलेले मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व ट्रॅफिक पोलीस या टीमने मुख्य बाजारात दोन्ही बाजूला मोटरसायकल लावून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. ही बाब लक्षात घेऊन अवैध वाहतूक करून दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात मोटरसायकल लावल्या जात आहेत, त्यांच्यावर जवळपास एकोणीस केसेस दाखल करून त्यांच्याकडून जवळपास चौदा हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यामुळे अवैध पार्किंग करणाऱ्या मोटरसायकल धारकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ऐन दिवाळीच्या सणांमध्ये मुरबाड पोलिसांनी मोटरसायकल वाहनांवर कारवाई केल्याने नागरिक व येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. तसेच मुख्य बाजारपेठेत दोन ट्रॅफिक हवालदार सज्ज आहेत, अशी माहिती मुरबाड पोलिसांनी दिली आहे.